चाळीसगावात प्रभाकर चौधरी यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ महिलांचा भव्य मोर्चा. चाळीसगाव माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ चाळीसगाव शहरातील समस्त महिला मंडळाने आज शनिवार दिनांक 30 ऑगस्ट 2025 भव्य मोर्चा काढला. शहरातील सानवद रोड येथून निघालेल्या या मोर्चाने छत्रपती शिवाजी महाराज चौकात धडक दिली. या चौकात सर्व महिलांनी व इतर बांधवांनी रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोर्चात सहभागी झालेल्या महिलांनी प्रभाकर चौधरी यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याची जोरदार मागणी केली. माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर ऑगस्ट 26 रोजी 11 वाजता गुंडांनी हल्ला केला. गंभीर जखमी झालेल्या चौधरी यांना उपचारासाठी नाशिक येथील अशोक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेला 4 दिवस उलटूनही पोलीस आरोपींना पकडू शकले नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये संतापाचे वातावरण आहे. मोर्चेकऱ्यांनी पोलीस निरीक्षकांना दिलेल्या निवेदनातून त्यांच्या प्रमुख मागण्या मांडल्या. यामध्ये हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक करावी, त्यांना कडक शिक्षा व्हावी आणि सदर प्रकरणाचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा या मागण्यांचा समावेश आहे. या घटनेमुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. पोलिसांनी या प्रकरणी तातडीने कठोर पावले उचलून हल्लेखोरांना पकडावे अशी मागणी यावेळी महिलांनी केली. मोर्चाच्या शेवटी पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांनी निवेदन स्वीकारले आणि लवकरात लवकर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. Gramastha live, संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
सांगतो की आपण हा जो आक्रोश मोर्चा काढलेला आहे, आज आपला आक्रोश मोर्चा हा रस्ता आहे, त्याला ही जी घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे. ही कोणाविषयी अशी झाली नाही पाहिजे घटना. ज्या रात्री ही घटना झाली त्याच रात्री आपण चेतन दादाचा FIR दाखल केली. त्याच रात्री आपण त्याचं स्टेटमेंट घेऊन त्या लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण 3 टीम तयार करून वेगवेगळ्या दिशेने पाठवलेल्या आहेत. त्या दिशा कोणत्या आहेत मी तुम्हाला आता सांगू शकत नाही, तपास चालू आहे आमचा. त्यामुळे आपल्या 3 टीम बाहेर गेलेल्या आहेत आणि आपण काही लोकांना संशयित म्हणजे त्यांच्याकडे काही माहिती असू शकते असे काही लोकांना आपण घेतले नाही की त्यांच्याकडून काही माहिती घेऊन आपण आरोपीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. त्यांच्यानुसार आपण काही टीम पाठवलेल्या आहेत. तर आता मला खात्री आहे की येत्या 1 ते 2 दिवसात आपल्याला भेटू शकतील आणि ते भेटल्यानंतर दादांनी सांगितले की कायदेशीर कारवाई तर होणारच, पण मला माझ्या वरिष्ठांनी पण आणि दादांनी पण कायद्याच्या बाहेर जाऊन आपल्याला काय कडक कारवाई करता येईल, कशा पद्धतीची कडक कारवाई करायची आरोपींवर, याच्या सूचना मला दादांनी पण आणि आमच्या वरिष्ठांनी पण सूचना दिलेल्या आहेत की त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई करायची, ती कारवाई आपण करू आणि त्यांना शिक्षा लागेल तसे डॉक्युमेंट बी तयार करा असे सुद्धा मला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण त्यांना शिक्षा होईल असे डॉक्युमेंट बनवणार आणि ते ताब्यात भेटल्यानंतर त्यांचा आपण व्यवस्थित कायदेशीर आणि दिलेल्या सूचनेप्रमाणे पण आपण त्यांचा करू आपण. आता मी तर जाहीर बोलत नाही, पण नक्कीच तुम्हाला समाधान होईल अशी आपण कारवाई नक्कीच करू.
अशी माहिती आली आता.
या तुम्ही पुढे. ऐकून घ्या. तोपर्यंत आपल्याला काही ऐकून घ्या.
अरे गोपाल.
आमच्या टीम केलेल्या आहेत, पण मला इथं कोणालाही ते गोपनीय असल्यामुळे मला कोणाला सांगता येत नाही. आपण ते सगळी धमकी बिमकी
बाबा बाजूला सरका ना. असं ना खाले.
गुन्ह्यातील सर्व आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी. आरोपी सध्या करू शकत नाही. त्याच्या मागे कोणीतरी मुख्य सूत्रधार असेल, त्यालाही बाहेर काढण्यात यावं. खटला फास्ट कोर्टात चालवावा. आपण मीना प्रभाकर चौधरी यावर वार करणाऱ्या संबंधित कठोर शासन व्हावे ही सगळ्यांना विनंती करतो.
सरळ करा, सरळ.
पुढे.
माझ्या वडिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
आमच्या नवऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.